आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनीचित्र. महात्मा गांधी मिशन संस्थेचा वर्धापन दिन कार्यक्रम, डॉक्टर व्यंकटेश देशपांडे यांचे दमा या आजाराविषयी मार्गदर्शन आणि मराठवाड्यातल्या तापमानाच्या माहितीचा संपादित अंश आज आपण ध्वनिचित्र या कार्यक्रमात ऐकणार आहोत. छत्रपती संभाजीनगर शहरात मागच्या आठवड्यात महात्मा गांधी मिशन संस्थेचा त्रेचाळीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक दामोदर मावजो यांनी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले,
प्रत्यक्ष गांधी दर्शनात सत्य आणि शिव या दोनांचाच विचार गांधीजी यांनी केलेला दिसतो. सुंदरतेची दखल घेतलेली नाही हे मला खुपते. बाबा बोरकरांचा विचार आहे, कारण मी सौंदर्याचा उपासक आहे असं रोखठोक सुनावणाऱ्या बोरकरांमध्येही मला गांधीजी दिसले. सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात हे इथपर्यंत सर्वांना माहीत आणि सगळ्यांनाच पटतं, पण न ब्रूयात सत्यम अप्रियम हे सनातन धर्माला अनुकूल कसं ठरतं हा प्रश्न मला अनेक वेळा सतावतो, कारण मला स्पष्ट वक्तेपणा खूप आवडतो. असत्य प्रिय असलं तरी बोलू नये हे पटतं, पण असत्य अप्रिय असेल तर ते न बोलून कसं चालेल असा प्रसंग उभा राहतो तेव्हा मला गांधीजी आठवतात. सत्य कठोर असलं तरी ते बोललंच पाहिजे, पण ते कुणाला दुखवण्यासाठी नसावे असं मत गांधीजींनी व्यक्त केलं होतं. हे मात्र मला पूर्णपणे पटतं. मी काही गांधी भक्त नव्हे, तसा मी कुणाचाच भक्त नाही. मी समग्र गांधी वाचलेला नाही कबूल करतो, पण जे वाचले, जे वाचावेसे वाटले ते वाचले. माझे वाचन विशेषतः कथा कादंबऱ्यापुरते मर्यादित होते त्यावेळी, पण गांधीजी मला सतत भेटत राहतात, अजूनही भेटतात. सुरुवातीला भेटले ते साने गुरुजींच्या पुस्तकातून भेटले. श्यामच्या आईने मला खूप रडवलं, पण तीन मुले या पुस्तकाने माझे डोळे उघडले. साने गुरुजींनी प्रेमाचं महात्म्य शिकवलं, पण त्याहून करुणा, कंपॅशन ही भावना प्रेमापेक्षाही सरस आहे, ही तसूभर अधिक श्रेष्ठ आहे हे मनावर बिंबवलं. शरद बाबूंच्या पुस्तकानेही मला गांधीजींना भेटवलं. त्यांच्या राजलक्ष्मीने मला फेमिनिस्ट बनवलं. मी साहित्याचा माझ्यावर पडलेला प्रभाव तुम्हाला तुम्हाला थोडक्यातच सांगतो. मला फेमिनिस्ट बनवलं. बुद्धांना भेटलेली आम्रपाली मला राजलक्ष्मीमध्येही दिसली. ती दोघीतही मला गांधीजींचा अंश दिसला. कधी विंदांच्या कवितेतून गांधीजी मला भेटतात, तर कधी विश्वास पाटलांच्या झाडाझडतीतील खैरमोडे गुरुजीत दिसतात. आणि आश्चर्य म्हणजे माझ्या अंगवण या कथेतील पादरी, तुम्ही बघितलं असेल एक कहाणी हे सिरियल, तर तुमच्या लक्षात असेल. या कथेतील पादरी जेव्हा मरणासन्न कामिल, कामिल हे नाव माणसाचं, या म्हाताऱ्या माणसाला हरवलेला मुलगा बनून भेटतात, म्हाताऱ्याला समाधानाने मरता यावे म्हणून, त्याला चांगलं मरण यावं म्हणून खोटं बोलणारे पादरीमध्येही मला गांधीजी भेटतात. आताच उल्लेख झाला सोनम वांगचूक. सोनम वांगचूक हे लडाख प्रदेशातील जनतेचे लाडके नेते. त्यांनी हिमालयन इन्स्टिट्यूट ऑफ ऑल्टरनेटिव्ह H L A L Ladakh ही अत्याधुनिक व त्या प्रदेशानुरूप अशी शिक्षण प्रणाली तयार केली आहे. इतर पण कार्यक्रम आहेत. लडाख प्रदेशातील जनतेला सोबत घेऊन प्रदेशाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्नशील असलेले सोनम वांगचूक त्यांच्या ठाई पण मला गांधीजी कार्यरत असलेले दिसतात. दुर्दैवाची गोष्ट आहे, इथं ते प्रमुख पाहुणे म्हणून येऊन गेलेले आहेत, पण दुर्दैवाने गांधीजी व त्यांची कार्यप्रणाली आता कालबाह्य झालेली आहे अशी समजूत करून घेतलेल्या आपल्या नेत्यांना सोनम वांगचूक डोईजड होताना दिसतात. म्हणून असावे गेले तीन महिने ते सरकारी पाहुणे बनून आहेत. जॉब ओरिएंटेड, व्हॅल्यू बेस्ड आणि मास ओरिएंटेड अशी त्यांची प्रणाली संपूर्णतः गांधीजींनी तयार केलेल्या ब्लू प्रिंट बरहुकूम आहे. संपूर्ण देशात किमान लडाख सम प्रदेशात ती लागू करण्यासाठी कोणत्या बुद्धीच्या राज्यकर्त्यांनी तिला नाकारलेली आहे, हे दुर्भाग्यशाली आहे. सुदैवाने महात्मा गांधींच्या विचार प्रणालीनुसार शिक्षण पद्धती कार्यान्वित करण्यात महात्मा गांधी मिशन यशस्वी झाले आहे. अर्थात त्यांच्या अनेक संस्था आहे, शिक्षण संस्था आहे, त्यांच्या मार्फतीने हा कार्यक्रम राबवला जातो. शिक्षण आणि आरोग्य या माध्यमातून युवा शक्तीला सशक्त बनवण्याच्या त्यांच्या यशवंत शैक्षणिक संस्थांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. मला इथं बोलावून माझे विचार जे गांधीजींच्या विचारांना पूरक असावेत असं मी समजतो, मला अभिव्यक्त व्हायची संधी संधी दिली यासाठी मी मिशनच्या आयोजकांचे सगळ्यांचे आभार मानतो. एवढं सांगून मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.
सदाचार संवर्धक ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर इथं दमा आणि श्वसन विकारांवर व्याख्यान घेण्यात आलं. यावेळी डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाचे श्वसन विकार तज्ज्ञ डॉक्टर व्यंकटेश देशपांडे यांनी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले,
नॉर्मली जेव्हा मी पेशंट पाहतो ते साधारणतः या चार पाच पैकीच आपल्याला लक्षणं घेऊन पेशंट येतो की खोकला येतोय, ओला किंवा सुका खोकला, दम लागणे आहे, छाती दुखणं आहे, ताप आहे किंवा एखाद्या गोष्टीची ॲलर्जी आहे असं पेशंट माझी तक्रार घेऊन येतो. तर सर्वात कॉमन आजार आपण दमा दमा पाहतो. सगळ्यांना माहिती आहे की अस्थमा आणि दुसरा आहे सीओपीडी. अस्थमा मला वाटतं सगळ्यांना माहिती असावं, पण सीओपीडी हा आजार आहे दम्याचा दुसरा प्रकार आहे. या दोनमध्ये फरक वेगवेगळे आहेत, मी थोडक्यात सांगतो थोड्या वेळात. अस्थमा आजार तुम्हाला माहिती आहे की अस्थमा हा लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत आपल्याला दिसून येतो. तर साधारणतः जगभरामध्ये साधारणतः तीनशे मिलियन एवढे रुग्ण आता अस्थमाचे आपल्या जगभरात आहेत आणि भारतामध्ये तीस मिलियन, एक मिलियन म्हणजे एक दशलक्ष, त्याला जर तीस ते दहा गुणाकार केला तर तीनशे लाख पेशंट आपल्या देशामध्ये आहेत. तर साधारणतः इतका कॉमन आजार आहे, बा बालदमाही पाहतो आपण आणि मोठ्या माणसामध्ये पाहतो. अस्थमा आजार हा लहानपणापासून मुळात तो अनुवंशिक आहे. एका पिढीपासून दुसऱ्या पिढीमध्ये किंवा एखादी पिढी स्किप होऊन त्याच्या पुढच्या पिढीमध्ये अस्थमा आजार हा दिसून येतो. आणि साधारणतः हळूहळू अस्थमाचे रुग्ण आता वाढत चालले आहेत. त्याला भरपूर काही कारण आहे. आपल्या वाढणारी लोकसंख्या, त्याच्यासोबत येणारं प्रदूषण असेल, मग ते नुसतं वायू प्रदूषणच नाही, वेगवेगळ्या अन्नाचं प्रदूषण असेल, या प्रकारमधून अस्थमाचे रुग्ण आता वाढत आहेत. आणि महत्वाचं म्हणजे इंडस्ट्रीयल पोल्युशन आहे, त्याच्यामुळे पण अस्थमाचे रुग्ण वाढत आहेत. त्याची काही लक्षणं आहेत अस्थमामध्ये? वारंवार खोकला येणे, वारंवार दम लागणे. तुम्ही पाहता की एखादं आभाळ आलं आहे किंवा थंडीच पडली आहे आणि त्या माणसाचा खोकला चालू होतो किंवा घशामधून शिटीसारखा आवाज यायला लागतो. रात्रीचा खोकला आहे, नाईट टाईम कफ आहे, ब्रेथलेसनेस, थोडं जरी दम लागला, थोडं जरी चाललं की दम लागतो आहे, छाती भरून येते आहे, छाती गच्च आल्याची गच्च झाल्याची भावना येते आहे. हे सगळी लक्षणं अस्थमाच्या पेशंटमध्ये आहेत. ही लक्षणं कदाचित दुसऱ्या पण आजारामध्ये असतात, पण कॉमनली आपण पाहतो की अस्थमामध्ये या प्रकारची लक्षणं आपल्याला दिसून येतात. अस्थमा नुसता सुखासुखी असं डायरेक्ट येत नाही, त्याला कुठेतरी त्याला स्पार्क लागतो, कुठेतरी ट्रिगर लागतो की जेणेकरून त्या अस्थमा जो सुप्त अवस्थेत आहे तो लक्षणाच्या स्वरूपात येतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण ट्रिगर्स पाहतो. स्वच्छता करताना, नंतर गाडी गादीवरची बेडशीट झटकताना, प्राण्यांच्या संपर्कात आल्यानंतर, धुळीच्या संपर्कात आल्यानंतर, थंड हवेच्या संपर्कात आल्यानंतर, कोणी सिगारेट स्मोक करत असेल, घरात कोणी परफ्यूम लावला असेल, डिओडरंट वापरला असेल, कुठलाही स्ट्रॉंग स्मेल असेल, अबनॉर्मल स्मेल असेल तरी आपल्याला अस्थमा वाढल्याची भावना येते. म्हणून आम्ही अस्थमामध्ये म्हणतो की अस्थमा हा टाळता येण्यासारखा आजार आहे. लक्षणं असली तरी त्यावरती ट्रीटमेंट आहेच आहे, पण त्याला पहिली ट्रीटमेंट काय की त्याला ज्या गोष्टींनी त्रास होतो, ज्या गोष्टीचं सेन्सिटिव्ह आहे तो, तर त्या गोष्टी टाळता आल्या पाहिजे. म्हणजे मला गार वाऱ्याने त्रास होत असेल तर मी बाहेर निघाल्यानंतर मास्क लावावा, रुमाल लावावा किंवा बंद गाडीमध्ये जावं, जेणेकरून ते नाकाला गार वारा लागणार नाही. फटाक्यांचा स्मेल असेल, वाहनाचा स्मेल असेल, त्याच्यामध्ये तसा त्रास होऊ शकतो. दमा होतो म्हणजे काय बदल होतात की साधारणतः आपली एक श्वासनलिका एक नळीसारखी असते. कट केल्यानंतर तुम्ही पहा, पहिल्या चित्रामध्ये निळ्या रंगाचं चित्र आहे ते नॉर्मल आहे, पण खाली जेव्हा दाब होते म्हणजे ती सुजते आणि त्याचं आतली जी पोकळी आहे ती छोटी झाली पहा, आणि पिवळ्या पिवळ्या रंगाचा जो कफ तो आत जमा झाला आहे खालच्या चित्रामध्ये. याचा अर्थ काय की श्वासनलिका आकुंचन पावली, सुजली आहे आतल्या बाजूने आणि तिची जागा पण कमी झाली, त्यामुळे श्वास घेताना जो त्रास होतो तो ती जागा कमी झाल्यामुळे, ती सूज आल्यामुळे. तुम्ही या चित्रामध्ये पाहू शकता की ती मुलगी आहे, छातीवरती हात ठेवून आहे की तिला दम लागतो, धाप लागते. श्वासनलिका तुम्ही पाहिली असेल की पिवळ्या रंगाचा कफ आहे, आतल्या बाजूला सूज आली. साधारणतः ते चित्र वेगळ्या स्वरूपात असतं. दुसरा जो दमा आहे सीओपीडीचा दमा आहे. हा साधारणतः दमा स्मोकर लोकांमध्ये पाहतो, जे धूम्रपान करतात त्या लोकांमध्ये हा दमा पाहतो. हा दमा लहानपणी दिसून बिलकुल येत नाही, हा फक्त चाळीशी नंतरचा आपण दमा म्हणतो. साधारणतः एक दहा एक वर्ष एखाद्याने रोज एक पाकिट बिडी सिगारेट पिली असेल, एक कट्टा बिडी पिलेली असेल, अशा लोकांमध्ये तो दहा वर्षानंतर त्याची लक्षणं दिसायला लागतात. लक्षणं सेम आहे. तुम्ही पाहू शकता काय बदल झाले आहे. तर जे स्मोकिंग लंग आहे ते काळं झालेलं आहे. नॉर्मल लंग कसं असतं, नॉर्मल फुफ्फुस कसं गुलाबी गुलाबी असतं, कारण त्याच्यामध्ये ऑक्सिजन असतं आणि शुद्ध रक्तवाहिन्यांचं जाळं असतं. तर मग या दोघांमध्ये काय फरक आहे? बऱ्याचदा पेशंट म्हणतो की मला लहानपणापासून अस्थमा आहे आणि काही पेशंट म्हणतो मला साधारणतः पन्नाशीच्या आसपास अस्थमा चालू झाला. तर पन्नाशीच्या अस्थमा काळातला अस्थमा शक्यतो अस्थमा नसून तो सीओपीडीचा दमा असतो. तर अनुवंशिकता असते अस्थमामध्ये, लहानपणापासून त्याची लक्षणं दिसतात. विशेषतः हा जो अस्थमा म्हणतो तो सीझनमध्ये दिसतो. काही लोकांना आभाळानंतर त्रास होतो, काही लोकांना गार वाऱ्याचा स्पर्श झाला की त्रास होतो आणि काही लोकांना उन्हाळ्यामध्ये धूळ पण सहन होत नाही, त्यांना बाकीचे दोन सीझन चांगले जातात. त्यामुळे सीझनल आहे. दुसरं आहे सीओपीडीचा दमा, त्याच्यामध्ये धूम्रपान कॉमन आहे आणि आजकाल धूम्रपानाची गरज नाही, कारण वायू प्रदूषण एवढं वाढलंय की धूम्रपानासारखंच आहे. एखादा ट्रॅफिक पोलीस आहे आणि सारखे त्याला स्मोकचा संपर्क येतोय, त्याला आपण सिगरेट न पिता, बिडी न पिता हवामानाच्या बदलाचा परिणाम होतो का होतो, हा शंभर टक्के नियंत्रित करता येत नाही. अस्थमा रुटीन जो आहे तो इनहेलर घेऊन शंभर टक्के कंट्रोलमध्ये ठेवता येतो.
मराठवाड्यामध्ये तापमानात लक्षणीय घट होत असून त्याचा पिकांवर होणारा परिणाम तसंच आगामी आठवड्यात थंडीची परिस्थिती याविषयी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कृषी आणि हवामान विभाग प्रमुख डॉक्टर कैलास डाखोरे यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
आपण पाहतोय की साधारणतः डिसेंबर महिना हा पूर्ण मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये देखील थंडी अगदी आपल्याला यावर्षी फार म्हणजे मोठ्या प्रमाणात अनुभवायला मिळत आहे. याची सुरुवातीलाच आपल्याला भारतीय हवामान विभागामार्फत एक सूचना पण जारी झाली होती डिसेंबर महिन्याच्या अगोदर की बाबा डिसेंबर महिन्यामध्ये साधारणतः ही थंडी राहण्याची शक्यता आहे. जसं की बाबा त्यांचा एक दीर्घकालीन अंदाज असतो, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मध्य भारतामध्ये विशेष करून आपल्या इकडे देखील थंडी राहण्याची शक्यता आहे. सध्या हिमालयामध्ये बर्फ पडतो, तिकडला जो थंड वारा आहे तो व्यवस्थितपणे येतोय. आपल्याला कुठं ऑब्स्टॅकल नाही जे की काही वेस्टर्न डिस्टर्बन्सेसमुळे समजा क्लाउडी कंडिशन असेल अशी परिस्थिती सुद्धा नाही सध्याच्या दृष्टिकोनातून, ज्यामुळे तापमानामध्ये फेरफार होईल. की आपलं टेम्परेचर दहा डिग्री सेल्सिअसच्या खाली बऱ्याचशा शहरामध्ये आपल्याला अनुभवायला मिळत आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यामध्ये तर सहा डिग्री सेल्सिअसपेक्षा खाली तापमान आपल्याला ह्या महिन्यामध्ये अनुभवायला मिळत आहे. आणि येणाऱ्या काही कालावधीमध्ये देखील आपल्याला अशा प्रकारचं तापमान होणार आहे. फार मोठे बदल होणार नाहीत, परंतु एक साधारण दहा डिग्री सेल्सिअसच्या खालीच हे तापमान हे राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्या ह्या सध्याच्या परिस्थितीमध्ये पिकामध्ये विशेष करून जे फळबागामध्ये आपण विशेष करून केळी बाग आहेत तर त्याच्यात विशेष लक्ष द्यायचं, आपल्याला परिणाम होतो कमी तापमानाचा. त्यासाठी आपण काय करतो की बाबा एक तर तापमानामध्ये म्हणजे आपण सूक्ष्म प्रकारे बदल करण्यासाठी आपल्या केळीच्या बागेमध्ये तापमानामध्ये थोडाफार फेरफार करण्यासाठी एक तर सकाळच्या टाइमला आपण पाणी देतो. आपल्याला एक आहे की बाबा पॉलिथिनच्या जे पिशव्या आहेत छिद्रयुक्त त्याच्याने आपण ते घडांना झाकतो, त्याला स्कर्टिंग म्हणतो आपण, आणि किंवा सेंद्रिय मल्चिंग, ह्या दोन तीन गोष्टी जेणेकरून कमी तापमानामध्ये आपल्याला केळीच्या बागेला व्यवस्थित कसं ठेवता येईल याच्यासाठी आपण ह्या गोष्टीचा पुरेपूर उपयोग करतो, जेणेकरून तापमानामध्ये थोडी वाढ होईल आणि आपल्या केळीला नुकसान होणार नाही. द्राक्षामध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारचं थोडं हे करावं लागणार आहे की घडांना कागदाने झाकायचं आहे किंवा सेंद्रिय मल्चिंग करायची आहे की जे पिंक बेरी विकार टाळण्यासाठी हे आपल्याला घड कागदाच्या सहाय्याने झाकण्याचं आपण हे काम करत असतो, ते पण एक्सपोज होतात कमी तापमानाला. मुख्य सेन्सिटिव्ह पिकं आहेत त्यांना हे अशा प्रकारचा आपण गोष्टी करून हे परावर्तित करू शकतो. गहू आणि हरभरा तर गव्हामध्ये व्यवस्थित अनुकूल वातावरण आहे आणि हरभऱ्यामध्ये बघितलं तर आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये कीड रोग सध्याच्या परिस्थितीत नाही, याचं कारण हवामान हे कोरडं आहे, क्लाउडी कंडिशन नाही. त्याचबरोबर आपले जे दुभते जनावर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या पशुधनासाठी फार संरक्षण घेणं आवश्यक आहे थंडीच्या काळामध्ये. किंवा कुक्कुटपालन असेल, मेंढी असेल, शेळी असेल, यांच्या शेडमध्ये आपल्याला गोधडी किंवा गोणपटाचा वापर करायचा जेणेकरून, आणि कुक्कुटपालनामध्ये विशेष करून आपल्या शेडमध्ये विद्युत बल्बचा वापर करायचा आहे ज्यामुळे तिथलं वातावरण हे उबदार राहण्यासाठी मदत होते. पशुधन सध्या शेडमध्येच बांधावे, तर ह्या आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. सध्या उभे पिकं असतील त्याच्यामध्ये भाजीपाल्यामध्ये सुद्धा आपल्याला सुद्धा विशेष करून सकाळी किंवा संध्याकाळच्या टाइमला आपल्याला पाणी द्यायचं जेणेकरून आपलं थोडं तापमान घट झालेली आहे ते वाढण्यास मदत होईल आणि त्याचं संरक्षण सुद्धा केलं जाईल. तूर ही मोठ्या प्रमाणात आता काय झालेलं आहे, तुरीमध्ये शेंगा लागलेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी शेंगा कोकरणारी असेल, शेंग माशी असेल, त्याचं एक आपल्याला थोडं त्या कालावधीमध्ये कीड रोगीमध्ये एक नियंत्रण करायचं याच्या व्यतिरिक्त मी सांगतोय. त्याच्यामुळे आपल्याला सध्याच्या वातावरणामध्ये फार मोठ्या प्रमाणात नाही होतं, काही ठिकाणी हे कीड रोगाचं नियंत्रण हे तुरीमध्ये आहे, करडईमध्ये तसंच माव्याचं आहे नियोजन या कालावधीमध्ये करणं क्रमप्राप्त आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता ही जी थंडी आहे आपण पाहतो दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचं हवामान आहे, पण ह्या थंडीच्या या सध्याच्या परिस्थितीमध्ये आपली फळबाग असेल, भाजीपाला असेल, यांना आम्ही आता सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित नियोजन करणे आणि आपले जे पशुधन असतात याच्यासाठी उपाययोजना जे सांगितलेल्या आहेत त्या जर आपण व्यवस्थितपणे केल्या तर निश्चितपणे आपण सीझन मधला जो थंडीचा जो आपला अनुभव होतो त्याच्यातून व्यवस्थितपणे मॅनेजमेंट करून आपण पुढे जाणार आहोत. तर माझी विनंती राहील की अशाच अंदाजासाठी, अशाच कृषी हवामान आधारित सल्ल्यासाठी आपण नेहमी करता आमच्याशी संपर्कात राहावा आणि इथून येणाऱ्या कालावधीमध्ये साधारणतः हे आठ दिवस आणि त्याच्या आठ पुढचे आठ दिवस कशा प्रकारे वातावरण राहील त्याबद्दलच्या अपडेटसाठी आपण नेहमी आमच्या संपर्कात राहावे. धन्यवाद.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.